Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मुंबईमध्ये पावसाला सुरुवात झाल्यानंतरही आंदोलकांच्या उत्साहावर परिणाम झाला नाही. दरम्यान आंदोलकांच्या तोंडामध्ये काहीही करून आरक्षण मिळवणार असं वक्तव्य येत आहे. अनेक म्हणाले मुंबईत येऊ शकणार नाही, पण ना मुघल रोखू शकले ना आदिलशाही रोखू शकली, मग हे सरकार मराठ्यांना काय रोखणार? भर पावसात आंदोलकांचा पवित्रा कोणत्याही परिस्थितीत सगळे सोयरे आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठी तसेच ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी निर्णायक लढा पुकारलाय. मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटीपासून सुरू केलेला आजचा प्रवास आज मुंबईमध्ये येऊन धडकला. मुंबईमध्ये आज भगवं वादळ अवतरलं असून रस्त्यावर फक्त मराठे दिसू लागले आहेत. त्यामुळे मुंबईमध्ये अभूतपूर्व वाहतूक कोंडी झाली आहे. न्यायालयाकडून मनोज जरांगे पाटील यांना एक दिवसाचे आंदोलन करण्यासाठी परवानगी मिळाली असली तरी सकाळी काही मिनिटांमध्ये आझाद मैदानातील गर्दी फुलून गेली. यामुळे अवघ्या काही मिनिटांमध्ये आझाद मैदान तुडुंब गर्दीने भरून गेले. त्यामुळे मैदानाबाहेर सुद्धा मराठा आंदोलकांमध्ये अलोट उत्साह आहे. CSMT तसेच BMC परिसर सुद्धा गर्दीने फुलून गेलाय. या सर्व पार्श्वभूमीवर आंदोलकांचा उत्साह सुद्धा गगनात मावेनासा झालाय. मुंबईमध्ये पावसाला सुरुवात केल्यानंतरही आंदोलकांच्या उत्साहावर कोणताही परिणाम झाला नाही. दरम्यान आंदोलकांच्या तोंडामध्ये काहीही करून आरक्षण मिळवणारच असं वक्तव्य येत आहे. त्यामुळे मुंबईमध्ये येण्यावरून ज्या काही चर्चा रंगल्या होत्या त्यावरून काही आंदोलकांनी प्रतिक्रिया दिली. त्यामधील एका आंदोलकाची प्रतिक्रिया बोलली होती. अनेक जण म्हणाले मुंबईत येऊ शकणार नाही, मात्र मुघल रोखू शकले नाहीत, आदिलशाही रोखू शकले नाही, हे सरकार काय मराठ्यांना रोखणार, अशा शब्दामध्ये मराठा आंदोलकांनी आपली भावना व्यक्त केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.